तू काय शिकली?
B E in Artificial Intelligence and Data Science.
ऐकलं, बी ई म्हणजे इंजिनियर आहे. वडील काय करतात?
वडील रोजंदारी करतात.
म्हणजे सामान्य कुटुंबात. तर आज या आणि ही शिकली इथंच आपल्या
शारदानगर आणि व्ही पीमध्येच पूर्ण शिक्षण.
आत्ताच एक मुलगी, एक मिनिट, काय कर तू पुढे ये. आता ही मुलगी मालेगावची आहे. तू काय शिकली?
B E in Artificial Intelligence and Data Science.
ऐकलं, बी ई म्हणजे इंजिनियर आहे या विषयात आहे. आणि तुला दहावीला मार्क किती होते?
दहावीला ninety seven point twenty percent.
सत्त्याण्णव. बारावी?
बारावीला एटी सिक्स पर्सेंट.
आणि आता?
आत्ता इंजिनिअरिंगला nine point three four C G P A out of ten.
तुमच्या मालेगावची मुलगी. म्हणजे बरं वाटतं की आपल्या भागातल्या. आणि वडील काय करतात?
वडील रोजंदारी करतात.
म्हणजे सामान्य कुटुंबात. तर आज या आणि ही शिकली इथंच आपल्या
शारदानगर आणि व्ही पीमध्येच पूर्ण शिक्षण झालं.
विद्या प्रतिष्ठान आणि शारदानगर. तर आता हे आता ही अमेरिकेत आली, कुठं आली?
Masters in Data Science and Analytics U एसमध्ये, कोलंबिया युनिव्हर्सिटी ऑफ मिझुरी.
आणि वडील रोजंदारी करणारे, त्यांच्या घरातली मालेगावची मुलगी, तिचं सबंध रेकॉर्ड तिने आता सांगितलं आणि आता अमेरिकेला चाललेली आहे. हे सगळं आपण इथं उभं केलं त्याचे परिणाम आहेत. कारण आता ही शिकली, त्या दोन्ही संस्था आपणच उभ्या केली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.